खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.
Tembhu विस्तारित प्रकल्पातील सांगली जिल्ह्यातील तीन घटक कामांचे भूमिपूजन राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार यांच्या हस्ते व राज्य उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई, पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या उपस्थितीत मंगळवार दिनांक एक ऑक्टोबर रोजी होत आहे. खानापूर तालुक्यातील सुळेवाडी येथे सकाळी साडे अकरा वाजता हा भूमिपूजन समारंभ होणार असून या घटक कामामध्ये टेंभू विस्तारित प्रकल्पातील सांगली जिल्ह्यातील टप्पा क्रमांक सहा व पळशी उपसा सिंचन योजना टप्पा क्रमांक पाच वितरण व्यवस्था व कामत गुरुत्व नलिका यांचा समावेश असल्याची माहिती टेंभू योजनेचे कार्यकारी अभियंता अभिनंदन हरुगडे यांनी दिली. टेंभू उपसा सिंचन प्रकल्पाच्या रुपये सात कोटी तीनशे सत्तर पॉईंट तीन कोटी रकमेच्या तृतीय सुधारित प्रशासकीय अहवालास महाराष्ट्र शासनाने दिनांक पाच जानेवारी रोजी मान्यता दिलेली आहे. टेंभू योजनेतील सातारा जिल्ह्यातील कराड तर सांगली जिल्ह्यातील कडेगाव, खानापूर, आटपाडी, तासगाव व कवठे महांकाळ तसेच सोलापूर जिल्ह्यातील सांगोला या सात तालुक्यातील दोनशे चाळीस गावातील ऐंशी चारशे बहात्तर हेक्टर सिंचन क्षेत्र निर्मितीचे काम पूर्णत्वास आले आहे. यासाठी बावीस पॉईंट शून्य शून्य अ घ फू इतका पाणीवापर होणार आहे. मूळ टेंभू प्रकल्पाच्या लाभाक्षेत्रालगत परंतु सिंचनाच्या लाभापासून वंचित असणाऱ्या तसेच अंशतः सिंचनाचा लाभ मिळणाऱ्या गावांची टेंभू प्रकल्पाचा लाभ मिळण्यासाठी अनेक वर्षापासूनची मागणी होती. टेंभू विस्तारित योजनेकरिता सांगली जिल्ह्यातील खानापूर, तासगाव, आटपाडी, कवठेमहांकाळ, जत तसेच सातारा जिल्ह्यातील खटाव, माण व सोलापूर जिल्ह्यातील सांगोला या आठ तालुक्यातील एकशे नऊ गावातील एकेचाळीस शून्य शून्य तीन हेक्टर सिंचन क्षेत्रातील वाढीव आठ अ घ फू पाणी उपलब्धतेस सप्टेंबर दोन हजार तेवीसमध्ये महाराष्ट्र शासनाने अंतिम मान्यता दिलेली आहे. टेंभू विस्तारित योजनेतील कामांची किंमत रुपये दोन हजार एकशे चोवीस पॉईंट पन्नास कोटी इतकी असून यामध्ये पाच घटक कामांचा समावेश आहे. पहिल्या टप्प्यामध्ये पंपगृह व मुख्य वितरिका, लघु वितरिका यांची कामे हाती घेण्यात येणार असून रुपये एक हजार पाचशे पंचावन्न कोटी रकमेच्या कामाची निविदा प्रक्रिया पूर्ण झालेली आहे.